नाशिक महापालिकेने गुंडाशाहीला घाबरून त्या ठिकाणी कारवाई केली नाही देवी आणि फरांदे ऑन अतिक्रमण नाशिक महानगरपालिकेने अतिक्रमण मोहीम राबवायला हवी जुगाराचे मी आरोप करत नाही माहिती काढा मी सगळी माहिती देऊ शकते मी कधीच कुणावर आरोप करत नाही विधानसभेमध्ये निवडून आल्यानंतर मी दररोज लोकांसाठी काम करते नाशिककरांच्या प्रत्येक प्रश्नासाठी मी नेहमी रस्त्यावर उतरते सतत नाशिककरांच्या प्रश्नांवर विधिमंडळात प्रश्न उपस्थित करणारी मी कार्यकर्ती आहे निवडणुकीची काळजी मी कधीच करत नाही त्यांच्या दबावामुळे नाशिक महापालिका चाळीस वर्ष कारवाई करू शकले नाही मग मी अधिवेशनात व्यस्त होते सुट्टीच्या दिवशी अतिक्रमण म्हणून जरी झाला असले तरी नागरिकांनी त्यांचं स्वागत केलं ते माझ्या पाठीमागे मला त्रास देण्याचं काम करत असतात महिला रुग्णालय मंजूर करून आणले त्याला देखील विरोध केला असे असंख्य विषय आहेत मी सूडबुद्धीनं काम करत नाही जर ते माझे नाव घेत असतील तर इथून पुढे मला त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल डी पी रोडची जागा आहे त्या जागेवर चाळीस वर्षापासून ऑफिस होते सदर अतिक्रमण मोहिमेशी माझा कुठलाही संबंध नव्हता डी पी रोडवर चाळीस वर्षापासून अतिक्रमण होतं अतिक्रमण म्हणून राबवताना महापालिकेला खूप त्रास झाला महापालिकेनं अतिक्रमण केला त्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेचे अभिनंदन करते त्यामध्ये पोलीस कर्मचारी देखील होते त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली उपमहापौर महापौर आमदार पद अशी पद भूषवलेल्या व्यक्तीनं महापालिकेच्या डी पी रोडवर चाळीस वर्ष अतिक्रमण करणं अतिशय गंभीर आहे जनसामान्यांची चाळीस वर्ष अडवली त्या भागातील नागरिकांना डी पी रोड पासून वंचित ठेवलं कालची मोहीम राबवली मी आयुक्तांना विनंती करेन काल मोहीम राबवताना झालेला खर्च त्यांच्याकडून वसूल करावा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा कलंक आहे अनेक लोकांच्या तक्रारी नाशिक महापालिकेकडे होत्या नाशिक महापालिकेने गुंडशाहीला घाबरून त्या ठिकाणी कारवाई केली नाही सभागृहात मी प्रश्न उपस्थित केले दारूच्या आणि जुगाराची अड्डे चालवणाऱ्यांनी माझ्यावर काय आरोप करावे चांगल्या व्यक्तीने आरोप केले असते तर मी त्याची दखल घेतली असते देखा देखा दे। का मी तुम्हाला सांगितले हे अतिक्रमण मी काढलेलं नाहीये नंबर दोन मी गेली दहा वर्ष आमदार आहे मला जर सुडबुद्धीने काढायचं असेल तर दहा वर्षापूर्वीच काढलं असतं परंतु नाशिक महानगरपालिकेने मी एवढं सांगेन की अनेक लोकांच्या त्या भागातल्या तक्रारी नाशिक महानगरपालिकेकडे होत्या नाशिक महानगरपालिकेने हिंच्या गुंडशाहीला कं घाबरून इतके दिवस तिथं अतिक्रमण मोहीम केली नाही अख्या नाशिक शहराला माहितीये पोलिसांना माहितीये तुम्हाला पत्रकारांना देखील माहिती आहे की नाशिकमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ड्रग पार्टलरवरती झालेली कारवाई ही माझ्यामुळे झालेली आहे माझा प्रचंड मोठा दबाव ड्रग पॅडलर कोण असतील ह्या सगळ्या गोष्टी कळवण्याचं काम मी पोलिस केलेलं आहे पोलीस आयुक्तांना केलेलं आहे केले वारंवार आवाज मी सभागृहामध्ये ह्या विषयाच्या वरती उठवलेला आहे आणि मी तुम्हाला सांगतो की जुगाराच्या अड्ड्या चालवणाऱ्यांनी त्या ठिकाणी दारूच्या अड्डे चालवणारे माझ्यावरती काय आरोप करावे अधिकार आहे का एखाद्या व्यक्तीने जर चांगल्या व्यक्तीने माझ्यावरती आरोप केला असता तर मी त्याची दखल घेतली असती पण तिथं दारूचे अड्डे चालतात जुगार चालायचा अनेकांची घरं तिथं उद्ध्वस्त झाली अशा लोकांनी माझ्यावरती काय आवाज उठव त्यामुळे मी नाशिक मला एवढंच बोलायचं या विषयाच्या बाबतीमध्ये ह्यांनी अशा पद्धतीने अतिक्रमण करून डीपी रोड आणि डीपी रोड पासून त्या भागातील नागरिकांना वंचित ठेवलं त्यांनी नागरिकांची माफी मागावी राजकारणामध्ये राहत असताना तुमच्या माहितीसाठी सांगते की एखादी राजकीय व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावरती गेल्यानंतर ते अशा पद्धतीने अतिक्रमण करू शकतात चाळीस चाळीस वर्ष मी नाही म्हणते चाळीस वर्ष त्यांनीच सांगितलं माझं ऑफिस इथं होतं एखादी व्यक्ती ऑफिस जर घ्यायचं असतं तर त्यांनी बाहेर कुठेतरी भाड्याने घेऊन विकत घेऊन ते, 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 ते करू शकत होते परंतु आपण आमदार झालो आपला मुलगा उपमहापौर झाला आपण महापौर पण झालो आणि मग आपल्या धाकड दडपशाही जोरावरती आपण इथं ऑफिस पण थाटू शकतो हो, आपलं ऑफिस कोणी काढू शकत नाही असं त्यांनी महानगरपालिकेच्या प्रशासनाला खूप असं मोठं आव्हान दिलं असं म्हणलं त्यांनी हे महत्त्वाचं आधी सांगितलं की चाळीस वर्षांपासून माझं इथं ऑफिस होतं नाशिक महानगरपालिकेच्या डी पी रोडची जी जागा आहे त्याच्यावरती चाळीस वर्ष त्यांचं ऑफिस होतं सदर अतिक्रमण मोहिमेशी माझा काही संबंध नव्हता परंतु आता प्रश्न असे निर्माण होत आहेत की जर डी पी रोडवरती चाळीस वर्षांपासून अतिक्रमण होतं अतिक्रमण मोहीम राबवताना महानगरपालिकेला खूप त्रास झाला आणि महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं त्याबद्दल मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करते आज मला भाभानगर भगवंतनगर वगैरे सगळा परिसर गायकवाड नगरमधून अनेक फोन आले आणि नागरिकांना त्याचा खूप आनंद झाला कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं अतिक्रमण होतं गेल्या अनेक वर्षांपासून होतं आणि आपल्याला जर आठवत असेल तर पाच सहा वर्षापूर्वी तिथला जुगाराचा अड्डा होता तो देखील उद्ध्वस्त करण्यात आलेला होता त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी देखील अडकलेले होते त्याच्यामध्ये त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात आलेली होती आणि एखाद्या राजकीय उपमहापौर पद महापौर पद आणि सारखी पद भुसवल्यानंतर अशा पद्धतीने रस्त्यावरती नाशिक महानगरपालिकेच्या डीपी रोडवरती चाळीस वर्ष अतिक्रमण करणं हे अतिशय गंभीर आहे जननाम जनसामान्यांची वाट त्यांनी चाळीस वर्ष अडवली चाळीस वर्ष त्या भागातील नागरिकांना डिपो रोड पासून वंचित ठेवलं आणि काल जी महानगरपालिकेने मोहीम राबवलेली आहे मी आयुक्तांना विनंती करणार आहे की महानगरपालिकेने ही मोहीम राबवताना झालेला खर्च हा त्यांच्याकडनं वसूल करायला पाहिजे आणि चाळीस वर्ष त्यांनी महानगरपालिकेची जागा वापरल्यामुळे त्यांच्याकडनं भाडे जे आहे हे महानगरपालिकेने चाळीस वर्ष रिट्रो इफेक्टने त्यांनी वसूल करायला व्याजासह पाहिजे कारण जनसामान्याने कुठं अतिक्रमण केलं त्याच गाडी काढली जाते त्याला चिरडलं जातं त्याच्या गाडीची मोडतोड केली जाते पण चाळीस चाळीस वर्ष हे त्या ठिकाणी अतिक्रमण ठेवून होते आणि ते स्वतः सांगतायत आणि परत स्वतः अतिक्रमण ते इतक्या पदांवरती राहिल्यानंतर तरी त्यांनी काढून गेला पाहिजे होत परंतु ते न काढता काल मोठा फौज फाटा पोलिसांचा घेऊन महानगरपालिकेना ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ही कारवाई करण्यात आली कारवाई करायला लागली ला हेच मला असं वाटतय की लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा कलंका जुगाऱ्याची आम्ही आरोप नाही करतोय माहिती काढा पाच सहा वर्षापूर्वी त्या ठिकाणी अशा पद्धतीचा जुगाराचा बुड्डा उद्ध्वस्त झाला होता पोलीस कर्मचाऱ्याचं देखील नाव जे कोण होते त्याच्यामध्ये ते तेही मी तुम्हाला सांगू शकतो मी कधीही आरोप कोणावरती करत नाही कोटेच विधानसभेमध्ये मी निवडून आल्यानंतर दहा वर्ष मी रोज रस्त्यावरती असते जनतेची कामं करते कोविडमध्ये पण मी काम करत करत आलेली आहे आणि तुम्ही बघतात की जनसामान्यांमध्ये सातत वावरणारी सातत खेळणारी नाशिककरांच्या प्रश्नांवरती कायम आवाज उठवणारी विधिमंडळामध्ये आणि रस्त्यावर देखील ही मी अशी कार्य करते आहे त्यामुळे निवडणुकीची काळजी मी अशी कधी करत नसते मी निवडून येते की त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी कामाला लागते ते माझ्या पाठीमागे कायम मला त्रास देण्याचा प्रयत्न करतात मी महिला रुग्णालय मंजूर करून आणलं तर त्याला त्यांनी विरोध केला असे असंख्य विषय आहेत की जे मी तुम्हाला सांगते की मी सूडबद्धूने काम करणारी नाही आहे मी कधीच आजपर्यंत आपण बघितलं असेल ते व्यक्तिगत पातळीवरती देखील जाऊन काम करत नाही आहे तू निश्चित स्वरूपामध्ये जर ते आता माझं नाव घेत असते तर इथून पुढे मला त्यांच्यावरती नीट लक्ष ठेवायला लागेल अजून त्यांच्या काही तक्रारी माझ्याकडे आलेल्या माझ्या दबावाखाली करण्यात आलेली असा जरी त्यांनी आरोप केला असेल तर त्यांच्या दबावामुळे चाळीस वर्ष नाशिक महानगरपालिका ही कारवाई करू शकली नाही ही आज वस्तुस्थिती मला असं वाटतंय की मी तर अधिवेशनामध्ये व्यस्त होते सुट्टीच्या दिवशी अतिक्रम मोहीम जरी झालेली असेल तर मला असं वाटतं की नागरिकांनी त्याचं स्वागत केलेलं आहे आपल्याला धक्कोचं काहीच कारण नाही आहे नाशिक महानगरपालिकेने ज्या ज्या ठिकाणी रहदारीला नागरिकांना त्रास होतोय त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रम मोहीम राबवायला पाहिजे अनेक ठिकाणी अतिशय गचाळपणा म्हणजे बकाल नाशिक व्हायला हो लागलेला आहे आणि ह्या दृष्टिकोनातून देखील प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे निश्चित स्वरूपामध्ये गरिबांना व्यवसाय आणि धंदा रोजगार मिळायला पाहिजे परंतु त्याच्यासाठी सुद्धा काही जागा ज्या असतात त्या महानगरपालिकेने अलॉट कराव्या परंतु ज्या ठिकाणी रहदारीला अडथळा होतोय जनसामान्याला ज्याचा त्रास होतोय त्या ठिकाणी अतिक्रमण होता कामा नाही